हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, मस्त अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे सकाळच्या डेली रुटीनपासनं. आणि सगळ्याच ताईंना प्राणी, पक्षी, पाण्याचा खळखळाट हे सगळं व्हिडिओच्या स्टार्टिंगला पाहायला, मधुराचं संगीत खूप आवडतं. मन एक फ्रेश होतं त्याने, मनामध्ये जे पण काही निगेटिव्ह विचार असतात एक पॉझिटिव्ह याच्यामध्ये रूपांतर होतं. थोडंसं आपण निसर्गाबद्दल किंवा असं काही निसर्ग पॉझिटिव्हिटी येण्या मनामध्ये येण्यासारखं पाहिलं की, म्हणजे निसर्गच नाही, कुठलीही गोष्ट अशी चांगली आपण सकाळ सकाळ पाहिली की आपल्या मनाला अगदी फ्रेश वाटतं. तर सगळ्यात अगोदर ना अगोदर ना एका ताईंनी पुन्हा एक छोटीशी कविता लिहून पाठवलेली आहे. आता काही ताई म्हणतील भारतीताई काय रोज रोज कविता, पण काही ताईंना खूप प्रेमाने बसून लिहिणं म्हणजे जुळवून कविता लिहून पाठवतात एवढ्या प्रेमानं, तर ते वाचणं कुठंतरी आमचं कर्तव्य आहे. म्हणजे आपण आमचं वाचणं एक ते कामच बनतं. आता बसून लिहिणं एखाद्याच्या बाबतीत मनामध्ये खूप मोठी जागा असते, त्यावेळेस आपण त्या व्यक्तीवरती अशा प्रकारची कविता लिहितो. तर छोटीशीच आहे, अर्धा मिनिटाच्या सुद्धा कविता नसतात, पण खूप छान खूप प्रेमाने ताई लिहून पाठवतात. तर त्या ताईंचं नाव आहे रेश्मा सोनवणे ताई. तर अशी कविता लिहिलेली पहा ताईंनो. अक्का माझी मायेचा सागर, जन्म दिला राजू, जन्म दिला शंकर राजूस. अक्का माझी मायेचा सागर, का ग गेलीस आम्हाला सोडून सगळं. अक्का तुझं त्याग केला त्याचे सोने झालेस ग. भारती स्वातीला तू आई म्हणून सन्मान दिला सगळं. अक्का माझी मायेचा सागर, का ग गेली जंगल विलास सोडून सगळं. अक्का माझी मायेचा सागर, तुझ्या जाण्याने आम्ही पोरखे झालो सगळं. रोज एक दिवस वाटतो आम्हास एका वर्षास ग. प्लीज अक्का ये ना ग लवकर. तर thank you so much Reshma Sonawane ताई, इतकं छान बसून तुम्ही लिहिलं आणि आमच्यापर्यंत हे पोहोचवलं. तर धन्यवाद ज्या ज्या ताईंनी छोट्याशा का होईना कविता लिहून आमच्यापर्यंत पाठवल्यात. खूप लकी आहोत आम्ही की तुम्ही चक्क बसून कविता आमच्यावरती लिहितात. याच्या अगोदर पण बऱ्याच ताईंनी खूप छान छान अशा कविता लिहून लिहून पाठवल्या होत्या आणि आम्ही सुद्धा प्रयत्न करतो की ते थोडंसं व्हिडिओमध्ये आपण वाचून दाखवावं, कारण एवढ्या प्रेमानं उत्सुकतेनं ते लिहून पाठवतात, त्यामुळे वाचून दाखवणं हे बनतंच.
तर पुन्हा एकदा धन्यवाद, आभारी आहोत जंगल विलाचा पूर्ण परिवार, ज्या ज्या ताईंनी कविता लिहिली त्यांचे सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद. तर आज ना सकाळ सकाळ म्हटलं भाजीला काय बनवावं. आता उन्हाळा सुरू झाला की भाजीची पंचायत प्रत्येक घरामध्ये असते, कारण पालेभाज्या तितक्या पुरेशा आणि तितक्या फ्रेश टवटवीत बाजारात मिळत नाही. त्यामुळं कडधान्य किंवा मग वांग बटाटं हे असंच चालू असतं घरामध्ये. गवारीची शेंगा वगैरे येतात मार्केटमध्ये, पण भाज्या ह्या दिवसात म्हणजे अशा इतक्या फ्रेश आणि टवटवीत नसतात. तर म्हटलं चला आज मस्त असं खारं वांग बनवावं. आता खारं वांग म्हणजे काय, गावठी याच्यामध्ये खारं वांग म्हणतात पहा अशा पद्धतीच्या वांग्याला. आता वांग बनवायच्या बऱ्याचशा पद्धती आहेत पहा. याला स्टफ वांग पण कोणी कोणी म्हणतं, पण आता ही आपली देसी गावठी रेसिपी आहे आपल्या जंगल विला रेसिपीजवर ही आपण अपलोडसुद्धा केलेली आहे पहा. मस्त होती, झटकीपट होती. तर सगळं छान असं परतून झालं. याच्यामध्ये मी गरम पाणी टाकते. कुकरमध्ये पण वांगं केलं जातं पहा, शिट्ट्या लावून एक दोन शिट्ट्या झाल्या की ते पण ज्यावेळेस म्हणजे कधी पटकन भाजी बनवायची असती, वेळ नसतो आणि इमर्जन्सीमध्ये मग एक पाच मिनिटात तर मग कुकरमधलं वांगं पण बेस्ट ऑप्शन आहे. तर इथे छान असं शिजलंय वांगं, याच्यामध्ये आता मी शेंगदाण्याचा थोडासा कूट टाकून देते. आता कालच्या कालच्या व्हिडिओमध्ये ना ताईंनो घोड्याचा नाल तुम्ही त्या कुंडीमध्ये पाहिला, तर एक दोन ताईंच्या कमेंट्स होत्या की घोड्याच्या नालाचे काय फायदे आहेत किंवा तो का लावतात ते थोडंसं सांगा. तर घोड्याच्या नालाचे ना मला असं वाटतं बऱ्याच लोकांना फायदे माहिती आहेत आणि हे सांगायची गरज नाही, पण ज्या एक दहा पर्सेंट ताईंना माहिती नसतील, आपल्या उंबरठ्यामध्ये पहा बरेचसे धार्मिक लोक पहा, बऱ्याचशा लोकांमध्ये बऱ्याचशा लोकांच्या घराच्या उंबरठ्याला मधोमध बरोबर घोड्याचा नाल हा चिटकवलेला असतो खालच्या साईडने किंवा म्हणजे उंबरठ्यालाच असतो. तर ते खूप शुभ असतं केलेलं. शुभ कसं, घोडा देवगुणी पाहिजे. घोडा जर देवगुणी असला तर तो घोड्याचा नाल आपण अमावास्येच्या दिवशी आपल्या दारामध्ये त्याचं हे केलं जातं. तर त्याचे फायदे काय, बाहेरून येणारी निगेटिव्हिटी किंवा मग असं बाहेरचं काय असेल, आता माहिती नाही याच्यावर किती लोक विश्वास ठेवतात किती नाही ठेवत, पण बरेचसं असं बला किंवा मग बाहेरचं काय असतं ते त्यांनी येत नाही घरात. जी पण निगेटिव्हिटी असती बाहेरची निगेटिव्ह शक्ती असते ती घोड्याचा नाल दारामध्ये असल्याने येत नाही. आता हे बऱ्याच लोकांचं मानणं आहे, हे कितपत सत्य आहे कितपत नाही माहिती नाही, पण ज्या गोष्टी आपल्या घरासाठी किंवा आपल्या परिवारासाठी आपल्या कुटुंबासाठी चांगल्या असतात ना, तर त्या करायला काही हरकत नाही. त्याच्यापासून काही साईड इफेक्ट्स तर नाही येत. आणि जर लावला त्याने जर चांगलंच झालं तर ठीकच आहे ना, असं नाही की आपण लावला आणि मग त्याचे काही साईड इफेक्ट्स आपल्याला आहेत, अजिबात नाही. तर ज्या गोष्टी आपण म्हणजे जुने लोक जे म्हणत होते तर त्याच्यात कुठेतरी काहीतरी तथ्य, काहीतरी सत्य ता सार्थक होतं म्हणूनच ते म्हणायचे.
तर आता हे नाल वगैरे आम्ही पण लहानपणापासून आमच्या म्हणजे आमच्या अण्णांकडेच घोडे वगैरे होते, तर बरेचसे लोक मारवाडी, ब्राह्मण म्हणजे चांगल्या चांगल्या याचे लोक दुकानांमध्ये त्यांच्या किंवा म्हणजे जिथं ते बिझनेस करतात तिथं त्यांच्या धंद्याच्या क्षेत्राच्या याच्यात ते असं निहून लावायचे. आणि आमच्या पण घराला माहेरी कायम उंबरठ्यामध्ये नाल असायचा. तर इकडं पण आमच्या जुन्या घरी पण होता आणि इकडं पण आमच्या अण्णांनी आम्हाला देऊन ठेवलेले. तर आमच्या उंबरठ्यामध्ये कायम ताईंनी पाहिलं असेल उंबरठा लेपनाच्या वेळेस आमचा उंबरठा लाकडी आहे, त्याच्यामुळे तिथं आम्हाला ठोकता आला नाही, पण खालच्या साईडला ग्रेनाईटच्या तिथं आम्ही वर असं भिंतीच्या तिथं ठोकलेला आहे नाल. म्हणजे आतमध्ये एंट्री करताना त्याला ओलांडूनच म्हणजे चिटकवलेला आहे, ओलांडूनच घरामध्ये बाहेरचा व्यक्ती प्रत्येकजण येतो. तर त्याचे आता अनगिनत फायदे आहेत, तर एवढे जास्त मला माहीत नाही, आमच्या अण्णांना माहिती आहेत, पण त्यांच्याकडनं भरपूर लोक अमावस्येच्या दिवशी येऊन तो नाल नेतात. आपण मागे एकदा म्हटलं होतं तर बऱ्याच ताईंनी कॉल करून ते कुरिअरने अक्षरशः मागवलेले आहेत आणि बरंच काय काय फायदे सुद्धा त्यांना परत कॉल करून सांगतात की आमचा हा फायदा झाला, तो फायदा झाला. आता आम्ही तर भरपूर वर्षापासून लावतो, एवढं आम्ही नोटीस करत नाही, पण ह्या गोष्टी आहे त्याच्या पाठीमाग जर जुने लोक म्हणतात ना तर काही ना काही याच्या पाठीमागचं असणार आहे, त्यामुळंच हे म्हणजे असं लोकांनी म्हणले गेलेलं आहे. फक्त नालाचं काय आहे की देवगुणी घोडा पाहिजे आणि देवगुणी घोड्याचा उजवा पाय असं काहीतरी आहे, तर तो पायातला नाल पाहिजे, त्या नालाचा भरपूर असा फरक पडतो. तर आता मुलांची शाळा सुरू झालेली आहे, तर लवकर उठावं लागतं आणि लवकर उठलं की सगळे कामं व्यवस्थित आटपतात, नाहीतर मग शाळा नसली की मग उठू वाटत नाही आणि मग सगळ्याच कामांना उशीर होतो. ध्रुवची अजून शाळा सुरू झालेली नाही, ध्रुव घरीच आहे, ध्रुवची सुद्धा आता सुरू होणार आहे दोन दिवसामध्येच. बाकी रु रुद्राची तर सुरू झालेली आहे. तर मग सकाळ सकाळी तर स्वातीची मंदिरातली पूजा, धुणं धाणं चालतं, अंगण वगैरे सगळं स्वच्छ करून आंघोळ करून मग मंदिरात जायचं. तोपर्यंत किचनची कामं माझे सगळे आटपतात. असं आमचं डेलीचं रुटीन असतं. आता बऱ्याच ताई म्हणतात तुमच्याकडं झाड लोटीला वगैरे बाई नाही का, भांड्याला बाई नाही का, तर कोणी नाही आहे, आम्ही दोघीच करतो. बऱ्याच ताईंना पडलेला हा प्रश्न की जंगल विलाचं सगळं मेंटेनन्स कोण करतं, तर जे पण झाडांचं आहे ते नर्सरीवाले येऊन करतात आणि बाकी साफसफाई क्लिनिंग जी पण आहे ती आम्ही म्हणजे स्वातीच शक्यतो झाडून वगैरे घेत असते. बाकी जर पूर्णच जर क्लिनिंग करायचं असतं तर त्यावेळेस मग माणसं बोलवतात, टीम बोलवतात, ह्यांच्याकडे भरपूर वर्कर आहे त्यांच्या साईडवरचे. तर हप्त्यातनं एकदा डीप क्लिनिंगसाठी म्हणजे बाहेर अंगणामध्ये ते ऑफिसमधून सॉरी त्यांच्या साईटवरून तीन एक मुलं बोलवले ना की ते एक दिवसात सगळं डीप क्लिनिंग, अगदी झाडांमधला कचरा वगैरे किंवा मग गवत वगैरे आलेलं असलेलं सगळं काही ते येऊन क्लीन करून जातात. रस्त्यावरचा कचरा वगैरे भरून कटिंग, एक्स्ट्रा फांद्या ज्या आलेल्या असतात बाहेर त्या असं वर्कर लावून ते करून घेतात. बाकी डेलीची सफाई आम्ही दोघीच करतो.
तर चला, छानपैकी मंदिरातली पूजा झाली आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. तर वातावरण अगदी म फ्रेश झाले आणि मनही फ्रेश झाले. तर आभाळ आलंय परत एकदा. तर आता पाऊस पडतोय की काय काय माहिती. तर दिव्यामध्ये दिवा कसा आता कंटिन्यू चालू असतो, त्याच्यामुळं दिव्यामध्ये एक छोटीशी प्लेट भरून पूर्ण काजळी जमा झाली आहे. तर दिवा लावायला गेले, हातातून वरचं झाकण पडलं तर सगळं काजळी सांडली. तर हे पहा हात सगळे काळे होऊन बसले. तर आता या काजळीचं करावं काय असा हा प्रश्न पडला होता. तर काजळी इतकी सारी जमा झाली, तशी जर काजळ बनवायचं म्हणलं घरच्या घरी तर घरच्या घरी तर किती सारं काजळी जमा करायला किती टाइम लागतो. दिवा बनवा, मग तो त्याच्यावरती परत झाका आणि मग तो एक रात्र एक दिवसभर ठेवा, मग जितकी एवढी एवढीशी काजळी तयार होती मग त्याच्यापासून काजळ तयार केलं जातं, एवढं एवढंसं बनतं. आणि याच्यात एवढं प्लेट भरून अक्षरशः काजळी तयार झाली. तर म्हणलं आता याचं काजळ बनवावा तर नेमकं काय करायचं त्या काजळचं, स्वतःही वापरत नाही, ताई वापरत नाही, मी नाही वापरत आणि छोटं बाळही नाही कोणतं, मग काय करायचं त्या काजळीचं, असं झालं. मग आता तशीच ठेवली, बघते आता ताईला विचारून नेमकं काय करायचं त्या काजळीचं. तर गोठ्याकडे बघितलं की जानकी ताईची आठवण येते पहा. तर दाजी कालच म्हणत होते की आपल्याला जायचंय आणायला, एक गाय पाहिली त्यांनी कुठेतरी, कोणतरी म्हणलंय त्यांना, तर म्हणले आपण पाहायला जाऊ, कशी आहे काय आहे, तुम्हाला आवडली तर मग आपण नक्कीच घेऊन येऊ. तर पाहू आता काय होतंय ते. डाळिंबाच्या झाडाला मस्तपैकी सगळे डाळिंब आलेत आमचे, पण फवारणी नाही काय नाही, त्याच्यामुळे जास्त काही पोसत नाही, पण आहे तर थोडंसं तुरट आणि थोडे गोड असं म्हणजे हे होतं, थोडेसे तुरट आणि थोडेसे गोड असे लागते. तर काही पक्षीच खाऊन जातात सगळे सगळे. फुलं मात्र भरपूर आलेत, पूर्ण झाड सगळं कव्हर केलंय त्या फुलांनी. तर पाहू आता आल्याच्या नंतर. मंदिरातून बाहेर निघलं रे निघलं का चिमण्या डायरेक्ट अटॅक करतात. सगळं पीओपी मध्ये मंदिरामध्ये त्यांनी घरं करून टाकलेत, सगळं खराब करून टाकलं. पीओपी पीओपी मधल्या लाईट सुद्धा लागत नाही. तर आता त्याला जाळीच बसून घ्यावं लागणार, जेणेकरून चिमण्या आतमध्ये जाणार नाही याच्यासाठी. तर बघा चंदन कस्तुरी मस्त इथं गेटवर पारे करीचेत, कुणी आलं का मोठ्या मोठ्याने वरडणार सांगणार, तसं तर सायरन वाजतच इकडे लगेच कुणी जर आलं तर. पण हे पण मोठ्या मोठ्याने ओरडायला सुरू करतात. आता सध्या गोठा आमचा सगळा सुना सुना आहे, पण लवकरच या गोठ्याला सुद्धा रंग येणार आहे. तर आणल्यानंतर तुम्हाला शेअर करूच तशा पद्धतीने. चंदन कस्तुरी आज जेवायचं नाही का तुम्हाला? वय रे चला ना जेवायला देते. हा चला चला चला, येता का? चला चपाती ते देते, चला चला. हे पहा चला म्हणलं तर जीव लावलं ना रानचं पाखरू सुद्धा जवळ येतं, एवढं मात्र आहे. त्यांना म्हणलं चला आता तुम्हाला आज जेवायला नाही दिलं नुसतं, तर पहा तुम्हाला दाखवते. माझ्या इकडून तर नाही आले पाठीमागं, त्यांना वाटलं आता सुटी वगैरे तिकडून लगेच समोरून आली का त्यांना हे करीन, पण इकडच्या साईडने आलेत ते. आता तुम्हाला दाखवते. हे पहा तिथून उठून इकडं आलेत आता. चला मी चालले मग. हे पहा आता बरोबर तिथपर्यंत येणार विहिरीपाशी, त्यांना माहिती जागा आहे तिथं बरोबर येणार ते. तिकडचा रस्ता धरला त्यांनी तिकडून पाठीमागं जरी नाही आले तरी. चला रे पटकन, मला इथपर्यंत येऊस तर बरोबर आले ती इथं. आणते थांबा बाळांनो, घरातून घेऊन येते मी तुम्हाला, आज गहू आणते तुम्हाला. आणलंय धरा, चला. हा हा पकडा.
जरा सांडू नका, हा सांडू नका खाली. रात्री सगळं सांडून टाकलं होतं. गहू आमच्या आवडीचे, चपाती आवडीची, भात.
स्वीटी इकडे, स्वीटी, हा स्वीटी, स्वीटी इकडे, शारडा जाऊन दे, स्वीटी शारडा जाऊन दे. स्वाती तिला धर, स्वाती तिला धर, ते घाबरल्यात सगळ्या. अरे हाणत्यान तुला त्या सगळ्या मिळून, नको शायनिंग मारू तू स्वीटी. मग यांची इकडे भांडणं सुरू झालेत. स्वाती धरीला,
जाऊ दे ना ग, होय बाजूला.
दमा दमा स्वीटी सरक,
ए बाई, अगं तू काय एका एका तर एक एक निघत आहे. अरे काय आहे?
स्वीटी गप, स्वीटी, आ स्वीटी
स्वीटी, यो स्वीटी चल, स्वीटी चल, चल चल चल, जाऊन दे बाई. ए बाई स्वीटी,
फार नको केली बाई यांनी.
कोणाचं काय कोणाचं काय बाई, लई येड येड काम आहे बाई स्वीटीचं,
आणि ते चंदन कस्तुरी कुठे आहेत ते सापडव बाई, ते त्यांच्या तिकडे तरफडत आहेत. हा आणि त्यांना आखून आज गेट उघड राहिलं तर सगळेच बाहेर येत, कोणाची गुरं जाऊन द्यायना आणि येऊन द्यायना.
काय खरं नाही बाई.
ही स्वीटी ते कुठे आहेत बघ.
चंदन कस्तुरी आज गेटच्या बाहेर त्यांनी डायरेक्ट आजाद झालेले आहेत बघा. बाबा आलते सांगायला, म्हणले चंदन कस्तुरी बाहेर गेले तर त्यांना आणा प-, पकडून, मला काय आगा ना. तर मग आम्ही घाई घाई आलो दोघी जणी. तर गेट मग अशी पाहुणे आलते, त्यांच्याकडून उघडं राहिलं की काय झालं का बाबाकडूनच बाहेर उघडं राहिलं, नेमकं काय झालं माहित नाही. आणि मग स्वीटी बाहेर आणि चंदन कस्तुरी पण बाहेर बघा. आता त्यांच्या मागं पळावं लागतंय. आणि मोठे मोठे लय मोठे मोठे कुत्रे आहेत ग-, गावठी एकदम. तर त्यांनी जर धरलं तर मग अवघड होऊन जाईल. इकडं पण पहा गुरांचा टाइम झालाय आता, संध्याकाळी घरी चाललेत आणि अवघड होऊन जाईल आता धरलं तर. स्वीटी तर तिकडं वावरा वावरानीच पळू राहिली. म्हशी आल्या. हम्म.
बघा.
चल चला इकडं थांब आता, थांब थांब. न बाहेर मो मोकळं हे झालं रे झालं का लगेच निघाली.
स्वीटी स्वीटी तर गायबच झाली स्वाती.
जाऊन दे बाई आता, एकाला आत घाला होता दुसरं पळत आहे, काय करावं माणसाने तरी.
आम्ही गेट उघडतो. तिकडून हाकल स्वाती.
आय चला वा तिकडं, बरे मज्जा आहे, बाहेर निघलेत खुशाल.
कुत्र्याने धरल्यावर कळत का रे? चल लवकर, चला आत वा, वा आत लवकर, वा लवकर आतमध्ये
चाले
वा. ती दुसरी मायना कुठे आहे ती?
गेले आता बघा तिला तर तिथे लय मोठं कुत्रं आहे, बरं झालं धरलं नाही आपल्याला यूज तर.
दुसरी बघ कुठे आहे ती सुट्टी बघ.
चंदन कस्तुरी आले तर आतमध्ये, पण स्वीटी काय आता सापडा ना, ती गेली तिकडं पळून. तर ताई म्हणते गेट उघडं ठेवू आपण, मग ती येईन आतमध्ये. आता परत गेट उघडं ठेवा तर ती परत बाहेर येते. म्हणजे हे काय टॉम अँड जेरीचा खेळ चालन आणि आपल्याला कवर इथंच येड्यावाने हे करते नाही.
त्यांना तिकडं हाकलून नेऊ. अगं हे लागतात हाती, पण ती हाती नाही लागत सुटी एकदा पळाली की गेटच्या बाहेर. ती सगळं गाव कोळपून आता सगळी वस्ती.
जाऊन दे मग आता गेट लावून घेऊ, काय करणार आहे आपण तरी, त्याला विलाज नाही काही.
पण ती आत कशी येईल, थोडंफार उघडं ठेवावं लागेल सगळं.
आणि मग हे जाते ना बाहेर चंदन कस्तुरी.
नाही यांना हाकलून नेऊ आपण तिकडे. वो उधर स्वीटी दिख रही तो उसको भगा है इधर. हाँ दिख रही तो इसको इधर भगा.
हा म्हणतोय
दिख रही क्या?
चल, चांगली बाई तुझी दादागिरी, म्हणजे तो इकडं हाकलतोय तर त्यालाच वरून गुरकती. सुटी चल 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 बाई चल, नको येड्यावानी करू.
चल लवकर स्वीटी, चल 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 मामा आली सगळं गावात.
अयो डोंगराचा रस्ता, चल चल चल.
अरे डोंगर नाही, डोंगराला नाही ग, घरात इकडं होय, इकडं होय आत लवकर. चल चांगली आहे, चल.
काय येडे जनावर आहेत बाई.
वा, आता बाहेर ना
घे बाई एका भरचा कुलूपच लावून घे, नाही तर थोड्या वेळाने परत इकून तरी जाईन बाहेर. चिंट्या तर याच्या खालून जाऊ शकते, पण चिंट्या अजून इथपर्यंत येत नाही.
चिंट्या लय हुशार आहे बाई. चल सिटी आता चला.
चल बाई चल.
लॉटू चोकोबाईचा बी इकडं कसं काय आला तिला?
आणला असन कोणतरी ध्रुवानी बिवानी.
चला मॅडम माया, चला घरी आता.
बाबा बसले तर आपले इथं उन्हाला स्वीटीच्या डोक्यावरून हात फिरवते बघा, आणि आपली स्वीटी बी त्यांच्यापाशी जाऊन बसली.
आणि साऱ्या दुनियात.
उन्हाला बसले बाबा. आमच्या चिंटूला कोंडून टाकलंय आम्ही. इतका येड्यावानी करतो, कुरं बी पळतो, काही बी धरितो तोंडात, त्याच्यामुळे त्याला कोंडून टाकले. पण त्याला लय कसतरी होतं, स्वीटीला मोकळं सोडलेलं बघितलं ना इतका भोकतो का बास, त्याला वाटत तिला बी कोंडून टाकावा. अय चिंटू सोडू का तुला? नको आता थोड्या वेळाने सोडू. हा.
तर त्यानंतरनी साहेबांनी इथं भाजीपाला आणला होता. या पहा, ओली खजूर आणलेली आहे. आता ही ना खायला तुरट लागते पण हेल्दी म्हणून हे घेऊन आणतात. दोन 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 सगळ्या जबरदस्ती सगळ्यांना आल्या आल्या खायला लावल्यात, खा खा खा, पण ते एकदम कसं तरी लागतं. आणि आज बऱ्याच दिवसातनं मेथीची भाजी घरात आली, मटकी वगैरे पायनॅपल जे काही दिसन. आज भाजीपाला फ्रीजमधलं संपलाच होता. जास्त आणून पण जमत नाही फ्रीजमध्ये, कारण त्याची टेस्ट सगळी निघून जाते, त्यामुळे मग जास्त पण आणत नाही. ते रोजचं नगरला जाणं येणं असतं, त्याच्यामुळे दोन चार दिवसातनं एकदा मग आणतात. मस्त असे जांभळं आणलेले आहेत. जांभळं स्वातीचे आणि माझे फेवरेट आहेत. आता आमच्या झाडाला जांभळं आलेत पण खूप कमी आलेत, एवढे काय जास्त आलेले नाही आहेत. तर चला मैत्रिणींना, आता हा सगळा भाजीपाला फ्रीजमध्ये सेट करायचा झोपण्या अगोदर. हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि ज्या कोणी ताई चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या एका नवीन अशा छोट्याशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताई दादा काका काकूंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.